बेसिकली काय, मुलगा किंवा मुलगी या विश्वासावर लग्न करतात की हे स्थळ घरातल्यांनी बघितलं आहे ना तर चांगलेच असेल. सासू सासऱ्यांना वाटतं की सुनेने पूर्ण घर सांभाळावे, पण निर्णय घ्यायचा हक्क सासू सासऱ्यांकडेच असला पाहिजे. सुनेने एकही निर्णय घेऊ नये. आपल्या भारतामध्ये लग्न टिकत नाही आहे आणि एका सर्वेनुसार अर्ध्यापेक्षा जास्त पुरुषांना तर लग्नच करायचे नाही.
26 से 40 साल की उम्र के 42% युवाओं ने यह कहा कि वो ना तो शादी करना चाहते हैं और ना ही बच्चों की जिम्मेदारी उठाना चाहते
पुरुषांचा लग्नावरून विश्वास उडत चालला आहे. लग्न म्हणजे प्रेम, जबाबदारी, आत्यंतिक गरजेची गोष्ट अशा अनेक व्याख्या कायमच मोठ्यांकडून ऐकवल्या जातात, पण ज्यांना ते करायचे आहे ती तरुणाईच गोंधळलेली दिसत आहे. पूर्वीच्या काळी मुलींच्या मनात लग्नाविषयी भीती असायची, कारण हुंडा पद्धत, सासरचा जाच अशी बरेच कारणे. पण आजकाल मुले लग्न करायला घाबरत आहेत, कारण खोटी केस करून त्यांना फसवतात आणि ॲलिमनी म्हणजेच पोटगी म्हणून बरेच पैसे मागून घेतात.
Don't tell the court that this is all a person requires. 6,16,300 per month. Does anybody spend this much? A single lady for herself?
काही मुलींसाठी तर हा व्यवसायच बनला आहे. म्हणजे स्वतः तर कमवत आहेच, तिला 1 लाख पगार आहे आणि पहिल्या नवऱ्याकडून तिने 40 लाख घेतले आहेत आणि आता दुसऱ्या नवऱ्यालाही पैसे मागत आहे. ही एक खरी केस आहे. आता 3 महिन्यापूर्वीचीच न्यूज घ्या ना. अतुल सुभाष जो इंजिनियर होता, ती न्यूज तुम्ही ऐकलीच असेल. त्याच्यावर कितीतरी खोटे आरोप केले गेले, त्याच्यासोबत त्याच्या पूर्ण परिवाराला बदनाम केले गेले. लढण्यापेक्षा मरण सोपे वाटले त्याला.
दूसरा कि मेरे मरे हुए शरीर के आसपास मेरी पत्नी या उसका परिवार की तरफ से कोई नहीं आना चाहिए।
घटस्फोटाच्या अशा भयानक स्टोरी बघितल्यानंतर मुलांना लग्न करण्यापेक्षा सिंगल राहणे जास्त सोपे वाटते. जी काही थोडी तरुणाई धाडस करून लग्न करतात त्यांच्या घरातली काही नेगेटिव्ह माणसं ते लग्न टिकूच देत नाहीत.
लड़के की माँ, दूसरी लड़के की बीवी, तीसरे लड़के की बीवी की माँ, ठीक है, इन तीनों की वजह से ये हो।
यामध्ये एक कारण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हेही आहे, म्हणजेच विवाहबाह्य संबंध. एका वचनबद्ध नात्याला, व्यक्तीला फसवणे हे चुकीचेच आहे. यामुळे पण लग्न अपयशी ठरतात. काही लोक लग्नापेक्षा त्यांच्या करिअरला जास्त महत्त्व देतात. काही लोकांना लग्न हे महाग प्रकरण वाटते. आयुष्यात कधी काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून त्यांना लग्नच करायचे नाही. आणि काही लोकांना तर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजेच कुटुंबाची जबाबदारीच घ्यायची नाही, म्हणून लग्न करायचे नाही. बरं, आपल्या भारतामध्ये लग्न न टिकण्याचे कारण अरेंज मॅरेज आहे का? आणि मग यावर उपाय म्हणून लव्ह मॅरेज आहे का? चला सुरुवातीपासून बघूया.
भारतामध्ये जास्त करून अरेंज मॅरेजेस होतात. एका सर्वेमध्ये बघितले गेले की 90% लग्न ही अरेंज मॅरेजेस असतात. आपला देश खूप मोठा आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात आणि वेगवेगळ्या परंपरासुद्धा फॉलो केल्या जातात. पण जनरली बघितले तर मुलगा किंवा मुलगी यांचे वय 25 झाले तर त्यांचे लग्नाचे वय झाले आहे असे मानले जाते. मग घरातले स्थळ बघायला सुरुवात करतात, कारण मनासारखं स्थळ भेटायलाही वेळ लागतो आणि अगदी परंपरागत आपले नातेवाईक ही स्थळं सुचवत असतात. यांना मध्यस्थी म्हणले जाते. यामध्ये काका, काकी, मावशी, मामा, आत्या असे लोक येतात. हे लोक दोन्ही कुटुंबाची ओळख करून देतात. मुलगा आणि मुलगी यांचे बायोडाटा आणि पत्रिका एक्सचेंज करतात आणि रीतसर कांद्या पोह्यांचा कार्यक्रम होतो. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केले जाते. युज्वली मुलीकडचे बघतात की मुलाकडे किती संपत्ती आहे, किती जमीन आहे, सध्या नोकरी किंवा बिझनेसमध्ये किती कमवत आहे आणि समाजात यांना किती मान आहे, ही चौकशी बाहेरून केली जाते. आणि मुलाकडचे बघत असतात की मुलीकडचे किती थाटामाटात लग्न करून देतील आणि हुंडा किती देतील. ही देण्याघेण्याची बोलणी पहिल्या मीटिंगमध्येच होऊन जाते. तेव्हा मुलाकडचे म्हणत नाहीत की आम्हाला गाडी पाहिजे, हुंडा पाहिजे. तेव्हा सगळ्यांचा फक्त एकच डायलॉग असतो की आमच्याकडे सगळं आहे, तुम्ही फक्त मुलगी आणि नारळ द्या. मुलीकडचे पण मुलीला इतकं प्रॉपर ड्रेस्टअप करतात ना, इतकं छान सजवतात ना, साडी वगैरे अशी इमेज करतात ना मुलीची की आमच्या मुलीसारखी सुशील आणि समजूतदार मुलगी तुम्हाला कुठेच सापडणार नाही. आजकाल काही कुटुंब मुलाला आणि मुलीला बोलण्यासाठी बाहेर जाऊ देतात किंवा त्यांना फोनवर बोलण्याची परमिशन देतात. अशा प्रकारे लग्न ठरते आणि 6 महिन्याच्या आत लग्न लावून दिले जाते. या 6 महिन्यामध्ये काही लोक फोनवर बोलतात तर काही लोक लग्नाच्या दिवशीच भेटतात आणि बोलतात. बेसिकली काय, मुलगा किंवा मुलगी या विश्वासावर लग्न करतात की हे स्थळ घरातल्यांनी बघितलं आहे ना तर चांगलेच असेल. काही कुटुंबात तर मुलगा किंवा मुलीचे काहीही ऐकून न घेता त्यांना प्रेशराईज करून लग्न लावून दिले जाते. लग्न ठरणे आणि लग्न होणे या दरम्यान जो 6 महिन्यांचा वेळ असतो तेव्हा जेव्हा मुलगा आणि मुलगी चर्चा करतात तेव्हा त्यांचा भूतकाळ, त्यांच्या करिअरबद्दलच्या योजना, त्यांची स्वप्ने, त्यांची सवयी याबद्दल ते काही चर्चाच करत नाहीत. पसंत आणि नापसंत याच्या नावाखाली आवडते फूल, आवडता रंग आणि आवडता पिक्चर यासारखी चर्चा केली जाते. आणि इकडे दोन कुटुंबामध्ये डिमांडची चर्चा सुरू होते, ज्याची सुरुवात मुलगी आणि नारळ यापासून झाली होती, त्याचा शेवट गाडी आणि 10 लाखांचा हुंडा यावर येऊन थांबतो. मुलीकडचे खूप प्रयत्न करत असतात की यांनी सासू सासऱ्यांजवळ न राहता या दोघांनी वेगळे राहावे, कारण सासूने सेवा करून घेण्यासाठी पूर्ण प्लॅनिंग केलेले असते आणि मुलीला स्वयंपाकाच्या नावाखाली फक्त मॅगी येत असते.
पण या सगळ्या गोष्टी इग्नोर करून लग्न लावून दिले जाते, पण खरे प्रॉब्लेम तर आत्ता सुरू होतात. आजकाल म्हणायला लोक सुधारलेत, सुशिक्षित झालेत, पण सासरकडच्यांकडून सुनेकडून असलेल्या अपेक्षा यामध्ये काही फार चांगले बदल झालेले नाहीत. आज नोकरी करणारी सून सगळ्यांना हवी आहे, कारण दोघे मिळून घर सांभाळतील ना. पण अपेक्षा असते तिने आधी घरातली सगळी कामे करावी, मग नोकरीला जावे. सकाळी ऑफिसला जाण्याआधी सगळ्यांसाठी जेवण बनवावे आणि संध्याकाळी ऑफिसवरून घरी आल्यावर सुद्धा सगळ्यांसाठी जेवण तिनेच बनवावे. यानंतर तिच्या नवऱ्याची म्हणजे मुलाची कामे पण तिनेच करा, कारण मुलाला काहीही शिकवलेले नसते. यालाच तर ममाज बॉय म्हणतात ना. मग घरातल्या सगळ्या कामाचे ओझे त्या लग्न करून आलेल्या मुलीवर टाकले जाते. पण आजकाल मुलींना जसे वाढवले जाते ते मुलांपेक्षा कमी नाही. मला इतकेच म्हणायचे आहे की जेवण बनवणे ही सुंदर कला प्रत्येकाला यायला हवी. स्वतःचे कपडे धुणे, ते प्रेस करणे, ते ऑर्गनाईज ठेवणे म्हणजे व्यवस्थित घड्या घालून ठेवणे, हे सगळ्यांनाच यायला हवं. पण आजकाल ही कामे मुलींनासुद्धा येत नाहीत. मग दोघेही एकमेकांवर डिपेंडंट झाले, दोघांनाही काही येत नाही. मग जेव्हा अशा मुली सासरी येतात तेव्हा प्रॉब्लेम्स सुरू होतात. सासूला वाटते आता ही नवीन सून माझ्या मुलाची सगळी कामे करेल आणि आमचीही सेवा करेल. पण मुलीला स्वतःलाच काही कामं येत नाहीत आणि वरून कामवाली ठेवायचं असे म्हणते. मग सासरच्या लोकांमध्ये कुजबूज वाढते आणि त्या कुजबुजीमध्ये हेही असते, हुंडा म्हणून ही काहीही घेऊन आली नाही. मग सुनेला टोमणे मारले जातात. काही कुटुंबामध्ये लग्नानंतरही एकत्र राहतात, त्यामुळे ते नवीन जोडप्याला प्रायव्हसीच मिळत नाही. आजकालची तरुण पिढी ते स्वतः ठरवतात की त्यांना कसे राहायचे आहे, काय कपडे ते घालणार आणि जे बरोबरही आहे ते त्यांच्या कम्फर्टनुसार कपडे घालणार. पण आपल्या इकडे एक सून मग तिने कसे कपडे घातले पाहिजेत, तिने कसे राहिले पाहिजे यासाठी खूप कडक नियम असतात. सासू सासऱ्यांना वाटतं की सुनेने पूर्ण घर सांभाळावे, पण निर्णय घ्यायचा हक्क सासू सासऱ्यांकडेच असला पाहिजे. सुनेने एकही निर्णय घेऊ नये. आजकाल सगळ्यांना थोडा स्पेस हवा असतो, पण मिडल क्लास फॅमिलीमध्ये तो मिळत नाही. मुलीकडच्यांना वाटत असते आमच्या मुलीला सासरी पण तशीच वागणूक द्यावी जशी तिला माहेरी दिली जाते. आणि जर मुलगी नोकरी करत असेल तर मुलीकडच्या लोकांच्या अवास्तव अपेक्षा असतात. सगळ्यात आधी तर त्यांना जावई असा हवा असतो जो मुलीपेक्षा 3 ते 4 पट जास्त पैसे कमवणारा असेल. आणि मुलीमध्ये तर वेगळाच ॲटिट्यूड असतो की मी कोणावरही डिपेंडंट नाही असा.
या व्यतिरिक्त जी मुलगी नोकरी करते तिचे लाईफस्टाईल थोडे वेगळे असते. सकाळी लवकर जाणे, रात्री उशिरा येणे, बाहेरचे खाणे आणि हे सगळं सासू सासऱ्यांना आवडत नाही. यावरून घरात वाद होतात. मुलींचं म्हणाल तर त्यांनी त्यांच्या आईला दिवसभर निस्वार्थपणे काम करताना बघितलेले असते. काहींच्या आई तर शिकलेल्या आहेत, पण लग्नानंतर त्यांना त्यांचे शिक्षण सोडावे लागले आणि लग्नामध्येही सततचे प्रॉब्लेम्स, भांडणे होत असतात. हे सगळं आपल्या पिढीच्या मुलींनी बघितलेलं आहे. म्हणून आजकालच्या मुली आधीच ठरवतात की लग्नानंतर कोणतेही कॉम्प्रोमाइज करणार नाही, ॲडजस्टमेंट करणार नाही आणि या हट्टीपणामुळे लग्न नकोशी वाटू लागतात. अजून एक गोष्ट नव्याने नोटीस केली गेली आहे. मुलीच्या संसारात तिची आई खूप ढवळाढवळ करत असते. नवीन घरातले नियम, सवयी स्वतःहून समजून घेण्याऐवजी मुलगी डायरेक्ट तिच्या आईला कॉल लावत असते. मुलीच्या आईचा हेतू चुकीचा नसतो, कारण त्यांच्या वेळेस त्यांनी खूप त्रास सहन केलेला असतो, म्हणूनच त्यांना आपल्या मुलीला त्रास झालेला बघवत नाही. म्हणून सासरच्या लोकांची ही कंप्लेन असते की मुलीला तिच्या आईचा कॉल दिवसातून 10-12 वेळा का येतो, का छोट्या छोट्या गोष्टी मुलगी तिच्या माहेरी सांगत असते. मग मुलगा मुलीच्या आईला काही बोलतो, मग मुलगी मुलाच्या आईला काही बोलते, अशाने प्रॉब्लेम्स वाढतात आणि या सगळ्यामध्ये मुलाचे हाल होतात, कारण त्याच्या एका बाजूला त्याची आई असते आणि दुसरीकडे त्याची बायको. पूर्वीच्या काळी कितीही भांडणे झाली तरी ते दोन कुटुंब एकत्र येऊन ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न करत असे. आपल्या आजी आजोबाला विचारले तर घटस्फोट ही एक नवीनच गोष्ट असणार. तुम्हीही अशा स्टोऱ्या ऐकल्याच असतील की सुरुवातीला लग्नामध्ये खूप भांडणे व्हायची, खूप प्रॉब्लेम्स यायचे, पण जसा जसा वेळ गेला, जशी मुलं मोठी व्हायला लागली तेव्हा सर्व काही ठीक झाले. म्हणजे लग्न टिकवण्यासाठी मुलीला खूप कॉम्प्रोमाइज करावे लागत होते, ॲडजस्टमेंट करावी लागत होती. पुन्हा माहेरी येण्याचे किंवा घटस्फोट घेण्याचं ऑप्शनच त्यांच्याकडे नव्हतं. घरातली मोठी माणसंच निर्णय घेत असे. पण आजकाल असं होत नाही. सुनेला खूप त्रास झाला तर डायरेक्ट 100वर कॉल केला जातो आणि कोर्ट केसेस चालू होतात. स्त्रियांच्या दृष्टीने बघितलं तर ही एक चांगली सिस्टीम आहे. स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठीच ही सोय केली गेली आहे. पण हळूहळू याचा गैरवापर करायला लागले. आजकाल इतके खोटे आरोप, फेक केसेस मुलांवर लावले जातात आणि मुलांना सहन करण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही. आधी खोट्या आरोपांमुळे मुलाची समाजात बदनामी होते. मुलीला हात लावला नसला तरी वकील, पोलीस असा सल्ला देतात की जर स्ट्रॉंग केस करायची असेल तर घरगुती हिंसा, हुंडा पद्धत अशा प्रकारचे सगळे आरोप लावा आणि सासरच्या सगळ्या लोकांची नावे यात टाका. हे सगळे सासरच्या लोकांनाच सहन करावे लागते. कोर्ट केसेसमुळे त्यांच्या चपला झिजून जातात. मग तो मुलगा जॉबवरही फोकस करू शकत नाही आणि घरातही शांतपणे राहू शकत नाही. हल्लीच्या केसेसमध्ये ॲलिमनी म्हणजेच पोटगी 20-30 लाखांपासूनच सुरुवात होते. जी मुलगी स्वतःला मॉडर्न, इंडिपेंडंट समजते, जी हुंडा पद्धतीला विरोध करायची, ती मुलगी आता ॲलिमनी म्हणजेच पोटगी घ्यायला जराही वेळ लावत नाही. मी असं नाही म्हणत की मुलीच वाईट असतात आणि सासरकडचे धुतल्या तांदळासारखे असतात, पण ज्या केसेसमध्ये सुनेला सासरकडच्यांकडून त्रास दिला जातो त्या केसमध्ये मुलीला लवकरात लवकर त्या लग्नातून बाहेर पडायचे असते. तेव्हा ती मुलगी त्या मुलाविरुद्ध पोलिसात तक्रार करेल, पण पैशाला महत्त्व देणार नाही. मुलांना यासाठी लग्न करायचे नाही की त्यांनी त्यांच्या आजूबाजूला नातेवाईकांमध्ये खूप डायव्होर्सच्या स्टोरी ऐकलेल्या असतात. यापेक्षा त्यांना सिंगल राहणे सोपे वाटते. जशी मागे एक केस आली होती की लग्न एकही दिवस टिकले नाही, पण पोटगी 50 लाख रुपये द्यावे लागले. आणि असंही शिक्षणामुळे, करिअरमुळे लग्नाचे वय पुढे ढकलले जाते. बरं, असं नाही की अरेंज मॅरेजमुळे लग्न टिकत नाही, यासाठी बरेच कारणे आहेत. लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स येतात. बऱ्याच वेळा तर असे दिसून येते की अरेंज मॅरेजपेक्षा लव्ह मॅरेजमध्ये खूप भांडणे, वाद होताना दिसतात. अगदी मारामारी आणि शिवीगाळसुद्धा होते. लग्न टिकवण्यासाठी काही सामाजिक बदल करण्याची गरज आहे आणि कायद्याने सगळ्यांना योग्य तो न्याय मिळण्याची गरज आहे. सगळ्यात आधी लग्नाचा पाया मजबूत करण्याची गरज आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम लग्नावर होणारच नाही. यासाठी महत्त्वाचे आहे कम्युनिकेशन, म्हणजेच संवाद साधणे. अरेंज मॅरेज असो वा लव्ह मॅरेज, मुला मुलींनी एकमेकांना जाणून घेतले पाहिजे. आणि ही गोष्ट हल्लीच्या पालकांनासुद्धा लक्षात आली आहे, म्हणून ते मुला मुलींना लग्नाआधी भेटू देतात. मुलगा आणि मुलगी यांच्यामधले कन्व्हर्झेशन अगदी ओपन आणि हॉनेस्ट असले पाहिजे. पहिल्या मीटिंगमध्ये कोणीच स्वतःची स्वप्ने, स्वतःचा भूतकाळ, स्वतःचा भविष्याबद्दलचा विचार सांगणार नाही. त्यासाठी दोघांनीही एकमेकांना वेळ दिला पाहिजे. पण असेही किती केसेस ऐकले असतील की जेव्हा लग्न ठरतात मग मुलगा आणि मुलगी यांना फोनवर बोलण्याची परमिशन दिली जाते. मग फोनवर बोलताना त्यांना कळतं की आपल्या आवडी निवडी वेगळ्या आहेत, मग ती लग्न मोडतात. या उलट काही केसेसमध्ये मुलगा आणि मुलगी यांची पत्रिकासुद्धा जुळत नसते, पण त्यांच्यामध्ये त्यांच्या स्वभावामध्ये खूप साम्य असते, त्यांच्या आवडीनिवडी जुळतात आणि मग ते लग्न करतात आणि त्यांचं छान चालू असते. लग्नाबद्दलच्या संवादामध्ये या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत की दोघांच्या आवडीनिवडी काय आहेत, दोघांना कसे लाईफस्टाईल हवे आहे, लग्नानंतर लहान मुले हवी आहेत का नाही, आणि हवी आहेत तर ती केव्हा हवी आहेत, कारण लग्नाच्या 6 महिन्यानंतरच घरातले प्रेशराईज करायला सुरुवात करतात. मुलीसाठी करिअर किती महत्त्वाचे आहे, मुलीच्या करिअरसाठी मुलगा दुसऱ्या शहरात शिफ्ट होऊ शकतो का? दोघांची आर्थिक परिस्थिती कशी आहे? काही लोन्स आहेत का? मुलगा मुलगी शाकाहारी आहेत का मांसाहारी हेही विचारून घ्या, नंतर प्रॉब्लेम्स नकोत. मला माहीत आहे हे संभाषण, हा संवाद थोडा अवघड आहे, पण लग्न हे तर आयुष्यभरासाठी असतं ना, तर सगळ्या गोष्टी आधीच क्लिअर झाल्या पाहिजेत. खूप वेळा मुलीला तिच्या माहेरकडच्यांना आर्थिक मदत करायची असते, मग यासाठी मुलगा कम्फर्टेबल आहे का हे लग्नाच्या आधीच विचारून घ्या. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मी लग्नाबाबतचे सगळे पॉईंट मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही याबाबत तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, पॉझिटिव्ह राहा आणि नेहमी हसत राहा. Thank you.